नमस्कार. कसबा मतदारसंघावर राष्ट्रवादी आणि काँग्रेसचाही दावा आहे. आपला आवाजचा आजचा हा स्पेशल रिपोर्ट आपण पाहणार आहोत. महाविकास आघाडीतून कुणाला उमेदवारी मिळणार? कसबा मतदारसंघावर गेली 3 दशके भाजपचे वर्चस्व आहे. मुक्ता टिळक यांच्या निधनामुळे मतदारसंघात 27 फेब्रुवारी रोजी निवडणूक होते. यामुळे भाजपा टिळक परिवाराला उमेदवारी देणार का? चंद्रकांत पाटील यांच्यासाठी कोथरूड मतदारसंघ सोडणाऱ्या मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी देणार का? हा निर्णय अजूनही झालेला नाही. कसबा आणि पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक बिनविरोध करावी असा भाजपचा प्रयत्न आहे. मात्र काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गटानं भाजपा विरोधात निवडणूक लढवण्याची भूमिका घेतलेली आहे. आता भाजपमध्ये उमेदवारी संदर्भात सस्पेन्स जो आहे तो कायम आहे. या परिस्थितीत टिळक परिवाराची पहिली प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली आहे. मुक्ता टिळक यांचे पती शैलेश टिळक यांनी म्हटलंय की टिळक परिवारात उमेदवारी मिळावी ही सगळ्यांचीच इच्छा आहे. मुक्ता टिळक यांनी अनेक वर्षे या परिसरामध्ये चांगलं काम केलेलं आहे. मुक्ता टिळकांचा मतदारसंघासाठी काम पाहता ही निवडणूक बिनविरोध व्हावी हीच आमची इच्छा आहे. पण कुणाला उमेदवारी द्यायची हा निर्णय शेवटी पक्षश्रेष्ठीच घेतील. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तोच निर्णय आम्हाला मान्य राहील. जर पक्षानं संधी दिली तर मी ही निवडणूक लढवण्यास तयार आहे, असं सुद्धा मुक्ता टिळक यांचे पती शैलेश टिळक यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान राष्ट्रवादीकडून रुपाली पाटील ठोंबरे या इच्छुक आहेत, तर काँग्रेसकडून माजी नगरसेवक अरविंद शिंदे, रवींद्र धंदे, कमल व्यवहारे यांची नावं समोर आलेली आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतच आता बिघाडी झाल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीतून कोणाला उमेदवारी दिली जाणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा आपलाआवाज.